गणपती बाप्पाच्या नैवेद्याला तुम्ही ही भाजी बनवता का? आम्ही बनवतो बरं का. तर यात एकवीस किंवा अकरा भाज्या असतात, पण ह्यावेळेस मला त्या भाजीमध्ये मोहरीची भाजी मिळाली नाही. तुम्ही तशी मिळाली तशी पूर्ण घेऊन या. अर्थात मी ही हा व्हिडिओ आठ दिवसापूर्वी बनवलेला होता. हे बघा, अशा प्रकारे सर्व भाज्या मी व्यवस्थित जाड जाड ज्या भाज्या आहेत ज्यांना शिजायला वेळ वेळ लागतो त्या अगोदर त्या चिरून बाजूला ठेवल्या प्रत्येक वेगवेगळ्या. तुम्ही डायरेक्ट बारीक चिरून एकत्र शिजवल्या तरी चालेल, पण माझ्या घरामध्ये मी अशा पद्धतीने शिजवते. तर मी थोडी जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्यात शेंगदाणे टाकले. तर असे शेंगदाणे मस्त लालसर परतून त्या भाजीमध्ये फार छान लागतं बरं का. आणि असं म्हणतात की गणपती बाप्पाला प्रिय आहे शेंगदाणे. थोडीशी लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट वाटून घाला आणि फोडणी द्या. नंतर त्यामध्ये ही घेवड्याच्या शेंगा म्हणजे श्रावण घेवडा, त्याही व्यवस्थित परतून घ्या, लागलंच तर थोडे वाफून घ्या. त्यानंतरून हे डांगर वांगे जे अशी निबार भाज्या असताना त्या त्यामध्ये परतून घ्या, थोड्याशा वाफून घ्या. हे बघा अशा पद्धतीने आपण मसाले नंतर टाकू. तर हे बघा अशा पद्धतीने आता हे गिलके, दोडके, काकडी, भोपळा, भेंडी ह्या भाज्या नंतरून टाकल्या आणि ज्या शेंगभाज्या होत्या त्या सर्वात अगोदर टाकल्या बरं का. आणि ह्या नंतरून ही कोबी, ज्या अशा पालेभाज्या आहे, ज्या पातळ भाज्या आहे त्या ह्या सर्वात शेवटी टाकल्या. आता त्याही व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आवडीनुसार लाल तिखट मसाला, आता इथे आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्याच होत्या, पण आठवणीने थोडासा किचन किंग मसाला टाका, मस्त हळद टाका, चवेपुरतं मीठ टाका, व्यवस्थित भाजी वाफून घ्या आणि धना पावडरही टाका बरं का एक चमचा, थोडीशी जिरे पावडर असेल तर तीही टाका. चवेपुरतं मीठ टाकून अशा पद्धतीने वाफून घ्या. आता भाज्या शिजल्या आहे का बघू, वांगं बघू, डांगर बघू, थोडीशी गवारीची शेंग शिजवली आहे का बघू, म्हणजे जेणेकरून सगळं भाज्या शिजल्या असं समजता येईल. तर मी इथे आठवणीने गूळ टाकलाय, तुम्ही टाका, कारण त्यामध्ये आपण कारलंही टाकलेलं असतं आणि हे डांगर जे असतं ना ते थोडंसं निचव असतं, त्यामुळे त्याला गूळ असला की बॅलन्स छान होतो. आणि हा खोबऱ्याचा किस, ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही वाळलेलं घेतलं तरीही चालेल. मस्तपैकी तो बी किसून घाला किंवा वाटून घाला, बघा किती छान. ही भाजी थोडी रसरशीत केली तरी छान होते, पण अशी सुकीच डाळ भाताबरोबर तोंडी लावायला छान होते. मस्त अशी भाजी झालेली आहे आणि मी आता बाजरीच्या भाकरीबरोबर खाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी सांगते की ही भाजी मी आठ दिवसापूर्वी बनवली, म्हणून नैवेद्यालाही मी परत अशाच पद्धतीने बनवणार आहे. माझ्या मुलाला ही भाजी रोज दिली तरी खाईल इतकी आवडते, तर तुम्हीही नक्की बनवा आणि गणपती बाप्पाला खुश करा, म्हणजे तोही आशीर्वाद छान देईल. चला तर मस्त आता ताव मारू गरम गरम भाजीबरोबर. दिसायलाही छान दिसत आहे आणि खायला तर आहा इतकी चवदार झाली, तुम्हाला काय सांगू. तर मैत्रिणींनो, अशाच छोट्या छोट्या रेसिपी असतात. तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करते की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बाय. मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिप्या घेऊन. थोडी भाजी उरली लगेच मी.